नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता इथला सांगा.
नमस्कार. माझं नाव श्रीधर जगताप, मुक्काम खोलवडी, तालुका वाई, जिल्हा सातारा.
आता हे तुमचं मक्याचा प्लॉट आहे, तर किती क्षेत्र आहे टोटल?
हां, ही एकूण चाळीस गुंठ क्षेत्र आहे, एक एकर क्षेत्र आहे.
चाळीस गुंठ म्हणजे एक एकर क्षेत्र आहे संपूर्ण. तर तुम्ही ह्याला कसं खताचं व्यवस्थापन केलं?
याला मी दहा पोती कृषामृत टाकले.
दहा पोती कृषामृत, बरं,
हां, आणि एस एस एम तीन तीन दोन केले.
तीन तीन दोन एस एस एम वापरलं. सुरुवात कशी केली? बी याला टोकन पद्धतीने केलं का?
हा, टोक मी पूर्ण मका काका प्लॉट टोकलाय.
टोकला
साडेसात किलो मला बी लागले मकाचं.
साडेसात किलो बी लागलं मक्याचं.
हा,
बरं, तर काय बदल जाणवला तुम्हाला? कृषामृत तुम्ही वापरलं आणि एस एस एम टाकलं, काय बदल जाणवला?
पहिल्यांदा तर मी मका पहिल्यांदाच केली आहे. हां, मी स्वतः मका पहिल्यांदा केली आहे.
पहिल्यांदाच केली ह्या क्षेत्रात. बर बर,
मला एका माझ्या मित्राने सांगितलं तुला कमीत कमी एकराला पाच ते सहा ट्रायला शेणखत लागेल लागेल.
पाच ते टाच जायला शेणखत लागेल टाकायला. बर,
हां, पण मी गेले चार ते पाच वर्ष राम सरांचे नियमित व्हिडिओ बघतोय आणि मी त्यांचा वापर पण करतोय, सॉइल टेक्नॉलॉजीचा पहिल्यापासून वापर करतोय.
हा, बर,
तर त्याला मी चॅलेंज लावलेलं की एक ना शेणखत एक दाणा न टाकता मी मका एक नंबर आणून दाखवणार, आणि ते चॅलेंज मी स्वीकारून मी फक्त दहा पोती कृषामृत टाकलंय.
हा, बर बर बर,
म्हणजे मला एक जण काय म्हणला की त्याचा खर्च पण जास्त होतो, तर पाच ट्रायला शेणखत म्हणजे पंचवीस हजार रुपये त्याचं, आणि दहा पोती शेणखत म्हणजे कृषामृत म्हणजे फक्त पाचच हजार रुपयात माझं हे काम झालंय.
हम्म, पंचवीस हजार, हम्म, पाच हजारात म्हणजे
आणि फक्त माझं आत्तापर्यंत एक पाच ते सहा लिटर सॉईल जमिनीतनं गेलंय,
जमिनीतनं गेले. म्हणजे तुम्ही शेणखत ते काय केलं, तुमचं जे शेणखत होतं घरचं, बर, ते किती रुपयांनी गेलं?
ते विकलं पाच हजार साडेचार हजार पाच हजार ट्रायली माझी शेणखत गेलं.
पाच हजार रुपयांनी गेलं.
हा, आणि त्याच्या निम्म्याच पैशात मी ह्याला खर्च केला, म्हणजे ते माझे बॅलन्स राहिले पैसे,
म्हणजे पाच म्हणजे तुमचं निम्मे पैसे बॅलन्स राहिले.
बॅलन्स राहिले. हा माझा गोटा आहे, बघू शकताय तुम्ही गोटा इथंच
बर, म्हणजे तुम्ही शेणखत विकलं आणि त्याच्या पैशात निम्म्याच पैशात तुम्ही ह्याला खर्च केला.
मकाला खर्च केला.
बर, काय वाटतंय आता मका बघून तुम्हाला काय वाटलं? म्हणजे मका आता जर बघितली सर तर मकला प्रत्येक मकला किती कणस आहे तो?
तीन चार तीन चार कणस आहेत मकाला.
तीन चार तीन चार कणस आहेत,
एक दोन तीन, इथं खाली एक फुटले बघा, चार.
चार. म्हणजे सर मका बघा, मका टोकन पद्धतीने केल्यामुळे मकाची जाडी पण वाढली आणि बेसोडची ताकद होती याला.
ताकद होती.
बरं, मला सांगा, मकला सर्वात जास्त जर रोग असेल तर लष्कराळीचा त्रास लय, तुम्हाला काय जाणवलं का?
लष्कराचा लय रोग आहे, लय लय प्रादुर्भाव. पण नाही नाही, कारण मी प्रिव्हेंटिव्ह फवारणी घेतल्या आधीच.
का कारण काय? बर,
मी सुरुवातीला लावल्यानंतर सॉइलचे जर एका पाण्यावर सोडायचो सुरुवातीला, कारण आधी ह्याच्यावरती सोयाबीन होतं.
हा, बर बर
सोयाबीन काढल्यामुळे आधी तर लोक मला म्हणली सोयाबीनच्या बेडवर मका येणारच नाही, कारण सोयाबीन पण खदाड पीक आणि मका पण खदाड पीक, त्याच्यामुळे तुला जास्त खर्च करावा लागेल, जास्त ताकद लावावं लागेल, शेणखत टाकावं लागेल.
बर, मका पण बर करा, बर,
आजकाल काय शेणखत क्वालिटीचं मिळत नाही, ही म्हणजे नाहीच मिळत.
नाही, बरोबर, बर
मग मी आधी आणि चार पाच गेले चार पाच वर्ष मी नाही दुसऱ्या रानात मी सॉईल चार्जर वापरतो.
बर, बर.
हे रान मी पहिल्यांदाच वापरले. आणि कृषी अमृतची क्वालिटी अशी की मकाचा भेंड पण इतका जाड आहे की येणार जाणार शेतकरी मला म्हणतोय आम्हाला मका द्या, आम्हाला मका द्या.
झाड आहे हा. बर.
कारण मकाची हाईट पण बघा तुम्ही केवढी,
कमीत कमी नाही म्हटलं तरी
बारा दहा बारा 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 पंधरा फूट तर मकाची हाईट आहेच.
हो आहे आहे.
आता जाडी पण तीन कणसं लागल्यात.
आणि जाडी पण चांगली.
सुरुवातीला जेव्हा मी टोकली तेव्हा मला असं वाटलं लय पातळ होईल मका, लय पातळ झाली, कारण मी मला लोक पण बोलत होती इतकी पातळ कशाला केली, पण आता असं वाटतंय अजून पातळ करायला पाहिजे होती मका.
बर. म्हणजे मका पातळ पण झाली पण उगवण क्षमता पण क्षमता झाली.
शंभर टक्के उगवून झाली, शंभर टक्के
आणि मका जर बघितली सर तर जाडे. आणि तुम्ही जे सांगत होता लष्कराळी, लष्कराळीचा त्रास तुम्हाला जाणवला नाही.
अजिबात नाही जाणवला.
तुम्ही काम कशावर केलं?
मी मातीव काम केलंय, पोषण दिलंय,
मातींना तुम्ही पोषण दिलं, ताकद दिली, त्याच्यामुळे तुमच्या ह्याच्यावर रोग आला. म्हणजे राम सर सांगतात ती बरोबर आहे.
अजिबात
तुम्ही जर खाली ताकद दिली तर तुमच्या पिकावर रोग येणार नाही,
मातीव काम केलं ना की वरती रोगराई त्याचं येतच नाही. म्हणजे माती पैलवान ते पीक पैलवान त्याचं एक नाही, ब्रीद वाक्य खरं झालंय.
येतच नाही. खरं झालं.
आणि मी राम सरांचा आध्यात्मिकचं भरपूर व्हिडिओ बघतो, म्हणजे एका पिक्चरचा डायलॉग पण आहे बघा, शेती विकायची नसती, शेती राखायची असती, पण ती जिवंत पण राहिली पाहिजे.
बर. बर. बर.
जर आपण जर जमीन राखली तर ती जिवंत राहिली पाहिजे.
राखली.
आणि राम सर हा असं एकमेव व्यक्ती आहे माझ्या माहितीप्रमाणे की जो मातीव काम करतोय, जमीन जिवंत ठेवतोय.
हम्म.
मग जर जमीन आपण जिवंत नाही ठेवली रासायनिक वापरून तर ती राखून तरी काय उपयोग?
हा राखून तरी काय उपयोग, बरोबर आहे. मग जमीन जीवन जिवंत ठेवली पाहिजे, त्यासाठी एकमेव पर्याय आहे S C T Vaidik, त्याशिवाय पर्याय नाही.
जमीन जिवंत ठेवली पाहिजे. S C T Vedic पर्याय नाही.
आता ह्याला एस एस एम पण तुम्ही वापरले.
एस एस एम पण वापरलंय.
बरं. फवारण्या किती झाल्या?
फवारण्या अगदी नगण्यमध्ये तीन ते चार फवारण्या झाल्या असतील.
बर.
म्हणजे माझ्याकडे फ्रूट चार्जर क्रॉप चार्जर अजून शिल्लक आहे.
तीन तीन.
मी म्हणलं प्रत्येक म्हणजे प्रत्येक पाण्याला फवारणी करायचीच, आवड म्हणून करायची, पण आताच एवढा रिझल्ट आहे की परत असं वाटलं कशाला मारायचंय.
बर. करायची. बर. हा. बर. मला सांगा, ही मकाचं पान सर बघा की किती ह्याची रफनेस पण आहे, परत ह्याची जाडी बघा, थिकनेस किती वाढला आहे, बरोबर ना?
काळोखी अजिबात अजून पण हटली नाही मका. आता दोन दिवसानंतर तोडा येणार आहे मका.
तुम्हाला वाटलं का कधी युरिया टाकावं?
माझी आई म्हणायची युरिया टाक, युरिया टाक, कारण त्यांना सवय होती युरिया टाकला म्हणजे काळो किती, युरिया टाकला म्हणजे काळो किती.
बर. बर बर बर.
आता आई सुद्धा युरियाचं नाव घेत नाही.
घेत नाही.
म्हणजे अगदी मी स्वतः घरी खायला सुद्धा मी माझा लसूण आणि कांदा शेजारचाच प्लॉट आहे, अजिबात मी रासायनिक म्हणजे केमिकल काही वापरत नाही.
बर.
गेल्या वर्षीचा कांदा अजून आमच्याकडे आहे, जो आम्ही अजून खातोय, अजूनही खातोय आम्ही.
कसलं आहे म्हणजे टिकवण क्षमता वाढली.
टिकवण क्षमता जबरदस्त आणि येणार जाणार एक नाही असे म्हणतात ना, नजर लागल अशा पद्धतीचा हा प्लॉट झालाय, इतका खतरनाक.
हा. प्लॉट झालाय.
आणि ज्यावेळेस मी टोकन पद्धत केली त्यावेळेस मी सॉईल चार्जरनं त्याच्यावर बीज प्रक्रिया सुद्धा केलेली. हा, सॉईल चार्जरची बीज प्रक्रिया प्रॉपर पद्धतीने केलेली आहे आणि मगच टोकन केलेलं आहे.
सॉलच्या ते बीज प्रक्रिया पण केली. बर.
म्हणजे गुंठ्याला एक किलो असं बी लागतं, म्हणजे चाळीस किलो मला बी लागलं असतं, अवघ्या साडेसात किलो म्हणजे माझ्या एका एकरात टोकन झाले आणि तो खर्च वाचला.
बर. टोकन झालं, तो खर्च होता. बर.
शेणखत विकून निम्म्या पैशात मी कृषी अमृतात टाकलं, त्याच्यामुळे मातीचं काम झालंच आणि तिथं पण खर्च वाचला.
हा, काम झालं. बरोबर आहे.
म्हणजे मी दोन गोष्टी खोडून काढल्या. एक म्हणजे बी कमी, लोक म्हणतात बी जास्त लागतं.
हा
दुसरी गोष्ट म्हणजे एस सी टी वैदिक वापरल्या किंवा S C T S C T वैदिक वापरल्यानंतर खर्च जास्त होतो, तो एक मी त्यांचा खोडून काढला मुद्दा.
हा बरोबर बरोबर. तुम्हाला रोगावर फवारणी करायला लागली असत्या, इथं काहीच गरज करणार तुम्ही, कारण की पोषणावर काम केलं आहे,
तर अजिबात लागलीच नाही. पोषणावर काम केल्यामुळं रोगराई नाहीच.
रोगराई नाहीच. आणि सर मका जर बघितली तर एकदम पहिलं जसं ह्यात गर असायचा, बरोबर का, पांढरा, तर ती संख्या ह्याची जास्त आहे काडीत, म्हणजे स्टोरेज जास्त तयार झाले.
हो जास्त आहे.
पानांना रफनेसपणा असल्यामुळे तुमचं
ह्याचा ह्याचा एक फायदा म्हणजे मला आनंद कशात माहिती आहे का, की आता इथं उभं राहायला जागा नाही, नाहीतर तुम्ही वरती कुठेतरी इथं उभं राहून बघितलं ना, अख्खा प्लॉट एकसारखा आहे, कुठंच खाली कुठं वर नाही किंवा कुठं असं असं नाहीच कुठला बाबा की जिथं पोषण नाही कमी काहीच नाही, सगळा एकसारखा प्लॉट आहे.
हम्म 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 एकसारखा. बर,
म्हणजे ला रस्त्यावरून दिसतो प्लॉट, ते मागच्या साईडला बांध आहे, बांधावून दिसलं ना, असा एकसारखा प्लॉट दिसतो, असा एकसारखी, कुठंच असं दाखवायला सुद्धा जागा नाही की इथं तुझा पोषण कमी पडले म्हणून, कुठंच नाही.
म्हणजे वरण पण उंची एकसारखी. बर, बरोबर. आणि कंस सर बा की एकदम म्हणजे तीन तीन कंस आले, म्हणजे ही तुम्हाला जनावरांना खायला सुद्धा चारा.
जनावरांसाठीच खरं आम्हाला मकाच्या उंचीपेक्षा कणसाची क्वांटिटी जास्त लागते आणि ॲडव्हान्ट आला की नाही जास्तीत जास्त दोन कणसं येतात चांगली, म्हणजे ह्या ह्या बियाला पण तीन कणसं आहेत, कुठल्या प्लॉटला चार कणसं आहेत, तीन चार कणसं आहेत.
हम्म हम्म बरोबर. बर बर. तीन चार कंस
आणि आता तर मी ह्या मका परत मकाच घेणार आहे. म्हणजे लोक काय म्हणतात मका मका येत नाही, मी आता ही मका उद्या परवा तुटली ना की परत मी फक्त फनपाळी उभ्याडी मारून परत मका मकाच करणार आहे.
मकाच घेणार आहे, येत नाही. हा, मकाच करणार आहे. तुम्ही म्हणजे मिल चार्जर सुद्धा वापरताय, त्याचा काय अनुभव सांगता?
हो, मिल्क चार्जर सुद्धा वापरतो. मिल्क चार्जरमध्ये मी परवा दिवशीच एक नवीन गाय आणली, ज्याच्याकडनं आणली त्याच्याकडनं म्हणजे डिसेंट्री करत होती गाई.
हम्म हम्म बर बर.
मी डॉक्टर अजूनही बोलावलं नाही, नुसते मिल्क चार्जर तिसऱ्या डोसात माझी गाय क्लिअर हागायला लागली, क्लिअर शेण पडायला लागले, क्लिअर शेण पडायला लागले, घट्ट शेण पडायला लागलं.
क्लिअर शेण घट्ट व्हायला लागलं.
आजी मला काय ज्यानं दिली तो सुद्धा आश्चर्यचकित झाला आणि त्यानं पंचवीस किलोची बॅग घेऊन गेला.
हा बर बर. म्हणजे त्यानंच ते सुद्धा वापरायला सुरुवात केली त्यांनी.
त्यानं सुद्धा वापरायचं, पंचवीस किलोची बॅग नेली.
बर, म्हणजे तुम्हाला डॉक्टर बोलवायची गरजच.
अजून तरी माझ्या गोट्या फक्त सिमेसपूरचा डॉक्टर येतो, अजिबात बाकी कुठल्याही गोष्टीला माझा डॉक्टर येत नाही.
बर.
आणि सकाळीच माझी मिसेस म्हणली की हे साय आहे का काय आहे, घरी घरीच्या दुधाला साय आहे का काय आहे,
साय म्हणजे घरी दुधाची. बर, कशी साय होती, किती जाड?
अहो दह्यागत साय, ती लोणी कसं पडतं तसं मी कधी दूध खात नाही, पण सकाळी मी खाऊन बघितलं.
हा बर, म्हणजे दुधात आणि साय जाडेपणा पण
विषयच नाही त्याचा काय.
खूप वाढला.
मिल्क चार्जर आहे ना, हे राम सरांनी ना आमच्यासारख्या सामान्य शेतकऱ्याला दिलेलं वरदान आहे.
बरं झालं. आजार पण बरा होतो.
आजार पण म्हणजे होतच नाही मुळात. मिल्क चार्जर ना गुरांच्याकडे म्हणजे डॉक्टर आमचा प्लस पॉईंटच तो आहे ना.
हा
आमचा खर्च दूध धंदा तोट्यात का म्हणे, सारखा डॉक्टर सारखा आजार पण आणि औषधं महाग आहेत, त्याच्यामुळे तो खर्च जर शंभर टक्के बंद झाला तर मग दूध धंदा फायद्याच आहे.
बरोबर. सारखं महाग आहे, फायद्याचा आहे. आणि आता तुम्ही चारा सुद्धा वैदिकचा केला.
चारा सुद्धा वैदिकचा केलाय, म्हणजे ह्याच्यामुळे पोटाची जाणार की तर अजून पाहिजे काय आजार शंभर टक्के म्हणजे शंभर म्हणजे दोनशे टक्के म्हणा गेलं तर अजून गोट्या डॉक्टरच नाही हो.
बर. तुमचा कमी होणार. काय सांगताल तुमच्या भागातल्या शेतकऱ्यांना जे दूध धंदा करते, जे तरकारी करते, त्या शेतकऱ्यांना काय सांगताल?
मी शंभर टक्के शेतकऱ्यांना एकच सांगेन की सगळ्या शेतकऱ्यांनी सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी आणि सॉईल चार्जरचं वैदिक टेक्नॉलॉजी आणि आता नवीन आलेलं एस एस एम टेक्नॉलॉजीकडे शंभर टक्के वळावं आणि त्यांनी वापरून बघावं, अनुभव घ्यावा आणि मग उतरावं.
बर
कारण जो गैरसमज आहे लोकांचा, खर्च जास्त होतो, ते सुद्धा माझ्यासमोर उदाहरण आहे, म्हणजे जिवंत उदाहरण आहे, कोणी येऊन बघू शकता.
बर बर
आणि त्याच्याकडे वळून शेतकऱ्यांनी नाही पौष्टिक अन्न स्वतःचा जसा विचार करतो तसा गुरांचा पण विचार करावा, कारण तेच आपलं घर चालवते
बर. तेच बरोबर आहे, घर चालवते आणि विषमुक्त होते सगळं.
आणि मुळात विषमुक्त होतंय. सगळ्यात महत्वाचं म्हणजे विषमुक्त अन्न. म्हणजे आपण आता मी माझ्या घरी वापरासाठी लसूण आणि कांदा विषमुक्त करतो, पण हे लोकांना बी भेटलं पाहिजे हो.
बरोबर. हो, भेटलं पाहिजे. आज माणसांना मागणी आहे पण त्या पटीत आपण देऊ शकत नाही.
मी म्हणजे राम सरांचं मानावं तेवढं आभार कमी आहेत, कारण आजपर्यंत शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करणारा माणूसच नाही.
बर
गेले चार ते पाच वर्ष मी सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजी सोबत जोडलं गेलेलो आहे.
बर
दोन हजार सोळा साली कृषी अमृतची जी किंमत आहे ती सुद्धा आजच्या घडीला सुद्धा त्याच किमतीला भेटते.
बरं.
ह्याचंच मला आश्चर्य वाटतंय की नाही कुठला म्हणजे कुठला वाहतूक खर्च किंवा कुठला डिझेल वाढलं, इतका खर्च वाढला तरी तो माणूस स्वतःचा फायदा न बघता शेतकऱ्यांना एक रुपया वाढवला नाही.
एवढं डिझेल वाढलं, ही वाढलं. बरोबर आहे,
कुठल्याच प्रोडक्ट एक रुपयानं, म्हणजे पहिली कंपनी की ज्या कंपनीनं आज तागायत एक रुपयानं वाढवता शेतकऱ्याचा हिताचा विचार केलाय आणि आम्हाला घ्यायला त्याच्यामुळेच बरं वाटते साहेब.
बरोबर आहे. म्हणजे
म्हणजे मी बऱ्याच शेतकऱ्यांनी सांगतो की शेणखताचा खर्च म्हणजे एकरी आमच्याकडे दहा ट्रायल टाकणारे सुद्धा लोक आहेत.
लोक आहेत.
म्हणजे शेणखत विकत घेऊन ते इसकडण्यासकट एका ट्रॉली पाठी मग सहा हजार खर्च होतो, म्हणजे साठ हजार नुसता शेणखताला.
बर. सहा हजार रुपये. हो,
मी म्हणतो त्याच्यातला निम्माच खर्च करा, तुमची शेती अशी बोलल बोलल
निम्माच करा. बोलेल, बरोबर आहे. आणि प्रॉपर कुजलेलं असल्यामुळं लग क्विक लागू होते.
Ready to use.
Use ready यूज.
Ram sir म्हणतात रेडी टू यूज, ताटातच खायचं डायरेक्ट, म्हणजे त्याला काय उपयोग नाही.
बरोबर बरोबर.
म्हणजे ह्याच्यामुळेच फायदा झालाय मला, बाकी काय नाही.
ऊसा ऊसाला बी चांगलं आहे खत.
मला एक सांगा, आज जी तरुण पिढी शेतीकडे वळाली किंवा दूध व्यवसायात नवीन येते त्यांना काय संदेश द्यायचा?
ज्या शेतकऱ्याला शेतीचा आणि दुग्ध व्यवसायाचा काहीच अनुभव नाही, काही म्हणजे अगदी काहीच माहित नाही की बाबा धारा कशा काढायच्या, शेतीला पाणी कसं द्यायचं, हे जरी माहित नसेल ना, त्यानं डोळं झाकून सॉइल चार्जर टेक्नॉलॉजीचा वापर केला ना, काहीच गरज नाही अनुभवाची, काहीच गरज नाही अनुभवाची.
हं. बर,
कारण सॉइल चार्जर टेक्नॉलॉजीचं मार्गदर्शन सुद्धा जबरदस्त आहे.
जबरदस्त.
म्हणजे चोवीस तास त्यांचं टीम रेडी असते तुम्हाला मार्गदर्शन करायला.
व्हिडिओच्या माध्यमातून. बरोबर
दुसरी गोष्ट, सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी वापरायला लागते काय, तुम्हाला माती माहीत असणं बाद झालं आणि त्यात टाकणं माहीत असलं बाद झालं.
बरोबर बरोबर.
सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी झाडाला सांगते तू कसं खायचं.
खायचं, बरोबर आहे, बरोबर आहे,
सॉइल चार्जर जर जमिनीतला असणारा घटक जर सॉइल चार्जर झाडाला देत असेल तर म्हणजे मी दिसाड पाण्याआड मी आवडीनं सोडतो.
बरोबर आहे. Soil charger.
हो, काय करायचं, पाण्याचा ढोळायचं सोडायचं, पण त्याचा इतका आनंद मिळतोय, म्हणजे येतोय ना.
बरोबर.
साहेब मला एक सांगा, जमीन जर जिवंत नाही ना राहिली तर तुम्ही जमीन राखून बी काय उपयोग नाही, मग ती इकलेली बरी.
हम्म. उपयोग नाही, बरोबर बरोबर.
आपली आपली पुढची पिढी काय म्हणलं माहितीये का, कशाला ठेवलीस ती इकून बाहेर फ्लॅट घेतला तर परवडला असतं.
हम्म.
जमीन राखण्याबरोबर ती जिवंत जर नाही ना राहिली तर आपला जगून उपयोग नाही.
राहिली पाहिजे. आज जमीन पूर्ण नापीक एकर झाली.
पूर्ण नापीकडे चालले क्षारात. माझी जमीन तुम्ही कुठेही दाखवा, पांढरा थर जर दिसला ना तर तुम्ही म्हणाल ती पैसे मिळाली.
बरोबर बरोबर आहे. तुम्ही वापर करताय चार पाच वर्ष झालं.
सुरुवातीला मला गावातल्या येड्यात काढलं आणि आता माझ्याकडून मार्गदर्शन घेतली.
बर बर. काय काय म्हणली सुरुवातीला?
आधी म्हणली ही काय वापरतोय, अशा लय कंपनी आल्या आणि असं झालं तसं झालं ते झालं.
बर बर.
मी कोणाचं ऐकलं नाही. मी काकडीचा पण प्लॉट केलता, काकडीच्या प्लॉटमध्ये अवघ्या पाच हजार खर्चात मी पंचेचाळीस हजार रुपये काढलेले.
केरळा, बरोबर. काढलं.
मी म्हणतो की किमान जे गुरांना पाहिजे, जे मला पाहिजे त्या गोष्टी केल्या. आता तुम्ही हरभरा बघा, कृषी अमृत टाकलेलं याला आणि टाकलंय मकला, इथं इस्कारताना पडलं नाही, ह्या इथं मिसळलं मी आणि टाकलं, इथंच आईनं घेवडा टाकलाय, हरभरा टाकलाय, हे वाटाणा हरभरा सगळं घरी खातो ना, पौष्टिक आहे हे.
बरोबर बरोबर. मकला म्हणजे कृषी अमृत एस एम सॉलच्या ह्याला गेले. बरं, मिसळले टाकले आणि इथंच हरभरा. बरोबर करून. बरोबर आहे.
आता हरभरा केवढा आहे बघा तुम्ही, उभा राहिला तर नाही ना.
ह्याच्या आधी एवढा होत होता का?
हरभऱ्याचा असं उत्पन्न कसला एवढा हळा येऊ काय,
आत्ताच गेला, आत्ताच गेला ते. हरभरा बघा किती ग्रोथ झाली.
केवढा केवढाचा डहाळा केलाय त्यांनी हरभऱ्याचा.
आणि सगळ्याला आता फुलकळी पण लागली, सेटिंग पण होतं
सेटिंग पण चालू झाले.
सगळ्याला. बरोबर.
म्हणजे मी शेतकऱ्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगेन की तुम्ही डोळं झाकून तुम्ही सॉइल चार्जर टेक्नॉलॉजीचा वापर करा, एस एस एमचा वापर करा.
बर बर बर.
आणि त्याच्यासाठी जर तुम्हाला त्यातनं जर शंका असली तरी युट्यूबला हजारो व्हिडिओ रामसरांचे आहेत, एक व्हिडिओ फक्त मन लावून बघा, बाकीचं बघूच नका, एक फक्त व्हिडिओ मन लावून बघा.
हां, बरोबर आहे, बरोबर आहे,
त्या माणसासारखा माणूस देहवेडा माणूस आहे देव, म्हणजे शेतकऱ्यांना समृद्ध करायला निघाला तो एकमेव माणूस आहे.
बरोबर आहे,
नाही तर आतापर्यंत ह्या पाच वर्षात साहेब आतापर्यंत किमान एका पोत्याची किंमत सातशे रुपयावरती एका माणसाने नेऊन ठेवली आहे.
बरोबर. ठेवली असते.
म्हणजे आहेत अशा कंपन्या आहेत ज्यांच्या पोत्याची किंमत साडेपाचशे सातशे रुपये आहे, पण आपलं अजून साडेपाचशे, म्हणजे ह्याच धन्य, ह्यातच आमचं फिटलं, हिथंच फिटलं आम्ही, अजून ते अजून तोच रेट आहे आम्हाला, बाकी काय नाही.
एवढी मागणी वाढली आणि सगळीकडे रेट एकसारखा आहे. बरोबर
महागाई वाढली ना, रामसरांना कशी महागाई वाढत नाही हीच मला आश्चर्य वाटते,
बरोबर आहे. शेतकऱ्यांसाठी त्यांनी बरोबर
देणं लागते. म्हणजे त्यांचं म्हणणं असं आहे की आपलं ताट जर भरलं ना आपण बास केलं पाहिजे, भरून उपयोग नाही हो, आपलं सांडणार आहे, सांडायच्या आधी लोकांना द्या आणि ते आम्हाला मिळतंय
बरोबर द्या म्हणजे बरोबर आहे. आणि वाटत चाललं पाहिजे एकमेकांना.
आणि वाटत चाललं पाहिजे.
बरोबर आहे.
आपलं स्वार्थीपणा नसावा अशा म्हणजे त्या व्यक्तीचं पाय जमिनीवर येत नाही, ह्याच आम्हाला म्हणजे लय धन्य. ह्या मकला खर्च तुम्हाला सांगतो, पोत्यांचा साडेपाच हजार रुपये खर्च झाला.
हा आणि एस एस एम
त्याचबरोबर एस एस एमचा आणि आपल्या फवारणीचा मोजून पाच सहा हजार म्हणजे दहा अकरा हजारात आज माझ्या मकाला एका जाग्यावरती सत्तर ऐंशी हजार रुपये.
पाच पाच सहा हजार.
आत्ता काय झालं, आता खायला नाही, दुष्काळ मागच्या दुष्काळामुळे खायला काहीच नाही.
बरोबर आहे. काहीच नाही.
आत्ता प्लॉटला बोली लागली माझ्या
बोली लागले. किती तरी सर पैसे होते तुम्हाला आता?
माझ्या मकाला आता हायेस्ट एकानं पंच्याऐंशी हजार रुपयाला प्लॉट मागितला, पंच्याऐंशी हजाराला प्लॉट मागितला.
किती मागितले? पंच्याऐंशी हजार रुपयाला मागितले.
हो, पंच्याऐंशी हजार, साडेतीन हजार रुपये पांड, चार हजार रुपये पांड, पाच हजार रुपये.
त्यातला तुमचा बर
आमच्याकडे दोन गुंठ्याचा एक पांड आहे.
बरोबर आहे सर. मग सांगा तुम्ही पंच्याऐंशी हजार रुपयाला जर तुमचा प्लॉट मागितलाय, तुमचा खर्च दहा हजार रुपये पकडला तरी तुम्हाला पंच्याहत्तर हजार रुपये प्रॉफिट झालं.
अहो किती टप्पट पैसे झाले, प्रॉफिट आहे. अहो मी म्हणतो, मी सुरुवातीला म्हणलेलं की पन्नास साठ हजार रुपये झाले बास मक्कीचं, कारण मला पण गुरं आहेत, मला पण ठेवायचं आणि बाकीचं विकून टाकायचं.
बर
पण आता मेन रस्ता इथं प्रत्येक थांबणारा मका द्यायची का, मका द्यायची का, मका द्यायची का.
बर मका द्यायची
आता रेट चाललाय बेसिकला तीन हजार रुपये पांड, दोन गुंठ्याचा एक पांड तीन हजार रुपये. आज माझ्याला चार साडेचार, हाईटच एवढी.
हाय एवढे
आणि मुळात घेणारा व्यक्ती कंस बघतोय हो, तीन तीन चार चार कंस आहे ती.
कोणचं बघतोय चालतं. आणि सर मुळ्या तुम्ही सॉल सोडले सर, ही बघा की बाग किती झाड आहे, त्या मुळ्या बघा की, म्हणजे ही जर बघितलं सर आहे का किती म्हणजे जाडी बघा की आहे का, म्हणजे किती मजबूत झाले. तर एकदम चालत्या तुम्ही सोडले किती मजबूत झाले, म्हणजे खालचं टेक्चरच मजबूत झाले.
मजबूत आहे, मजबूत आहे.
त्याच्यामुळे वरचं जे आहे राम सर जी सांगतात तुम्ही बिल्डिंग पाया महत्वाचा आहे.
पाया महत्वाचा आहे. ह्याला महत्वाचं काय झालं, कृषी अमृत टाकल्यामुळे काय झालं माहितीये का, गव्हातच आलं नाही, बिनणी करायला लागलीच नाही, अजिबात लागलीच नाही, नाही लागली लागलीच नाही तर बिनणी करायला लागलीच नाही.
हा गव्हातच नाही लागलीच नाही, पेरणी करायच लागली नाही, मग तो पण तुमचा खर्च वाचला.
त्यानंतर काय झालं की मका वाढली की आता ही कुठेतरी कुठेतरी एखादा दिसतंय ना, ही सावलीनं वा उड म्हणजे वाढलंच नाही.
हम्म हा गव्हात वाढलंच नाही,
बांगलन म्हणजे बांगलन हा खर्च आम्हाला झालाच नाही.
म्हणजे खर्च झाला म्हणजे बरोबर तुमचा दहा अकरा हजार रुपयाचंच काम झालं,
म्हणून तर तुम्हाला सांगितलं ना, ऑर्डरचा खर्चच नाही झाला.
खर्चच नाही
रासायनिक जर टाकलं ना तर पहिल्यांदा येतं गावात, पहिलं गावात येतं, म्हणजे ती उसना उसाना आपण घेतो ना तशी अवस्था होती रासायनिकनं.
गावात. बरोबर गावात येत तशी अवस्था झाले नाही.
ह्यानं ती गोष्ट झाली नाही माझी अजिबात. मला मकाला बांगला लागलं नाही. उलट मी आता अजून एक शिकलोय की मकाला भर घातली तर अजून उत्पन्न वाढते.
बरोबर आहे.
मी आता ह्या मका परत मका जेव्हा करणार आहे ना त्यावेळेस आता मी दहा टाकली ना, आता पुढच्या पंधरा पोते टाकणार, प्लस मध्ये मी मग खर्च करा काय अर्थ नाही,
बरोबर प्लस मध्ये बरोबर बरोबर आहे. राम सरजी बरोबर म्हणते, तुम्ही जर एक रुपया मिळवला तर तुम्ही चार आण्या तरी पिकाला घातला पाहिजे.
घातला पाहिजे. अहो मी पन्नास पैसे घाला तयार करा, इतका असला फायदा असतो. उसाचा डबल पैसे झालं.
डबल पैसे झाले,
सतरा अठरा महिने थांबून उसाला जर आपल्याला पन्नास हजार मिळत असतील आणि तीन महिन्यात मला पन्नास हजार मिळत असेल तर फायदा कुठे?
फायदा कुठे आहे? आणि तुम्ही
मी तर म्हणतो, माझा भाऊ तर काय म्हणतो मला, आता तू ऊस लावूच नको, मका काढली की नाही मका, आता मका कर, एक महिनाभर तापू दे, परत कृषी अमृत आहे ना, जर तुझं तयार नाही तर कशाला बाकीचं करतोय,
बरोबर आहे, बरोबर. म्हणजे एस सी टी वैदिकचा बेस सोडच तुम्ही भरलाच पाहिजे प्रत्येक, म्हणजे जेवढं तुम्ही उत्पादन घेताय.
भरलाच पाहिजे. सॉइल चार्जर टेक्नॉलॉजीचा जर तुम्ही योग्य वापर जर केला ना तर अडाणीतल्या अडाणी शेतकरी लखपती होणार, लखपती होणार अडाणीतल्या अडाणी शेतकरी.
हम्म लखपती होणार. बरं,
जर तुम्हाला सगळंच ऐकतंय, सगळंच ऐकतंय, तुम्हाला कृषी अमृत ऐकतंय, मार्गदर्शन फुकाट आहे, काय करायचं?
हा बरोबर बरोबर. फुकट आहे, फोन एक लावायचं.
एक फोन लावायचा आहे फक्त,
बरोबर.
बस, बाकी काय करायचंय?
काय करायचं शंभर
त्या व्यक्तीला टाइम लिमिट नाही, किती पण बोला.
किती पण बोला.
तुम्हाला प्रत्येक पानामध्ये आता ही काळोखी मका तुटायली, काळोखी बघा कसली ही, ही काळोखीच माझे आपलं कष्ट म्हणजे काळोखी.
हो हो बरोबर आहे. म्हणजे मकाची ग्रीनरी बघा, काळोखी. बरोबर आहे. म्हणजे राम सरजी म्हणतात ही पानाची झाडाची फॅक्टरी आहे.
पानाची या ही मधलं ही बघा शिर कसली आहे,
हा, म्हणजे ही जी फॅक्टरी आहे ह्याच्यामुळे ह्यात अन्न तयार झालं.
हा
बरोबर. जेवढं मोठं पान तेवढी मोठी फळं.
तेवढं मोठं फळ,
म्हणजे जो आधारस्तंभ आहे एस सी टी वैदिकचा तो इथं सत्य होतोय.
तो म्हणजे अगदी बरोबर.
बरोबर.
म्हणजे जेवढं मोठं पान तेवढं मोठं फळी, फळाची क्वालिटी ही बघा. पाणी तुम्हाला असं दिसणारच नाही कुठं कणसात पाणी नुसतंच दाण.
पाणी कसलंच नाही.
आणि ह्याच्यातच दूध उत्पादक शेतकऱ्यांचं रहस्य म्हणजे कणीस, दूध वाढीसाठी वरदान म्हणजे कणीस.
त्यांनीच पण आता भराय अजून भरायचे.
तो अजून भरायचंय कणीस.
बरोबर आहे. कणसाची पण
आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट काय माहितीये का, आत कुठेही जा तुम्हाला कणसाची साईज हीच दिसणार, हीच साईज कुठेच बी आत कुठल्याही प्लॉटला जावा, बहुतेक सूर्यप्रकाश नाही मिळाला, आतले दाट आहे काय, कुठल्या आत कुठं पण जावा तुम्हाला कणसाची हीच साईज भेटणार.
बर. हम्म हीच साईज, एक सारखी साईज आहे कणसाची. बर, हा जावा कणसाची एक ही साईज.
आणि प्रत्येक झाडाला तीन कणसं तुम्हाला भेटणारच,
बरोबर. म्हणजे दोन तीन कणस प्रत्येक ह्याच्यात आहे.
भेटणारच तुम्हाला, भेटणारच कणसाला.
चालेल, खूप छान अनुभव आहे. धन्यवाद.
धन्यवाद.